नमस्कार, मैं हूं मंजू गुप्ता। आप देख रहे हैं स्वप्न लोक भिवंडी टीवी न्यूज सबसे तेज। हमारे चैनल को देखने के लिए लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। और देखिए आज की ताज़ा तरीन खबर।
भिवंडी तालुका ग्राम पंचायत वडवली में श्री संत ज्ञानेश्वर माऊली गणपति व हनुमंतराय यांच्या मूर्ति स्थापना का दसवां वर्धापन दिन बड़े ही धूमधाम से मनाया गया। हम आपको बता दें कि ह भ प श्री काशीनाथ बुद्धाजी माली व ह भ प सौभाग्यवती संगीता काशीनाथ माली मैडम के नेतृत्व में ये प्रोग्राम संपूर्ण हुआ। आप देख सकते हैं कि वहाँ पे गुरु पूजा जो किया जा रहा है सभी मान्यवरों के द्वारा, और हर साल की तरह इस साल भी प्रवचन,
मौलिक सहकार्य, पारमार्थिक अनेक भक्तपारायणी श्रीयुत पुंडलिक
पालकी व महाभंडारा का भी व्यवस्था किया गया था। तो हम पूर्ण जानकारी लेते हैं माननीय श्री ह भ प श्री काशीनाथ बुद्धा जी माली साहब के द्वारा।
जाधव बागसई जाधव आपण मंचावर यायचंय. हरिभक्त पारायणी आपल्या सन्मानास स्वीकारण्यासाठी या उद्योगपती म्हणून त्यांची ओळख आहे. मूर्ती स्थापनेचा दहावा वर्धापन दिन साजरा होतोय, कारण हे सर्व मार्गदर्शन आम्हाला लाभतंय गुरुवर्य प्रेममूर्ती हरिभक्त नामस्मरणाचा आपण सगळ्यांनी हा आस्वाद घेतलेला गुरुन जात असतं. सोहळा आपण संपन्न करतोय, त्याच्यासोबत गुरुपूजनाचा मंगलमय असा सोहळा. आणि म्हणूनच असं म्हणावंसं वाटतं, धन्य पुण्यदिन हा उदयाला आला, दिव्य भव्य सोहळा नवलाईचा नटला. नवलाईच्या नटलेल्या या सोहळ्या आपण सगळेजण आलेलो आहोत. एक पावित्र्याची जडणघडण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एक सुंदर असा सोहळा ते असतात आणि संस्कार उमटवले जातात. बघा, वडोली गावचे माजी सरपंच, समाजसेवक, विभाग प्रमुख म्हात्रे हे त्यांची नात तिने टाळ्या वाजून दाद देत होती. हे संस्कार जर याच वयात उमटले हे त्यांच्यामुळे हा सगळा योग आलेला आहे. संजय दादा वारगाडे जर इथे उपस्थित असेल तर किल्लोची फुलं आणि त्यातून त्याशिवाय खऱ्या अर्थानं जीवनात रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. म्हात्रे आणि भोईर ही जोडगोळी आणि त्यांनी इथे हजर आहेत. गुप्ता मॅडम, त्याचप्रमाणे मॅडम, या दोघांनी आपला सन्मान स्वीकार.
त्या कृपा काज या लागी व्याज ग्रंथाचे केले. हे जे हा जो ग्रंथ मी केला ना, हा ग्रंथ कशा करता केला, तर तुमची कृपा प्राप्त व्हावी, तुमचा कृपा प्रसाद प्राप्त व्हावा ह्या करताच हे केलंय. बाकी जगाचं कल्याण वगैरे त्याच्यानं सहजच होईल. मुख्य उद्देश जगाचं कल्याण हा समोर ठेवून ज्ञानोबारायांनी गीतेचं ग्रथन केलं नाही किंवा गीतेची टीका केली नाही, गुरुजींची सेवा म्हणूनच केलं. आणि असा ज्यांचा उद्देश, अर्थातच त्या उद्देशाचाच अनुकरणाचा एक भाग म्हणून या ठिकाणी या घराच्या मालकांतर्फे आणि ग्रामस्थ तसेच परिसरातील महाराजांचे असणारे शिष्यगण यांच्या सर्वांच्या सहभागाने, हो परिसरातील म्हटलं ना, या सर्वांच्या सहका सहभागाने या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केलाय, खरोखर व्यक्तीच्या जीवनातला सर्वोत्कृष्ट जर सौभाग्याचा भाग काय असेल तर त्याला गुरुसेवेमध्ये कुठेतरी सहभाग घेता आला पाहिजे. तो आणि ज्या गुरुजींच्या कृपेमुळे आज
साकार होत आज इथे हरिभक्त पारायणी काशी श्री केशव महाराज पाटील शहाड लापेचे सुपुत्र, भिवंडी तालुक्यातील ज्येष्ठ कीर्तनकार, त्यांच्याविषयी बोलावं तितकं पुढे यायचं आहे की आम्ही.
सर, यहाँ जो आपने प्रोग्राम रखा है उसके बारे में पूर्ण जानकारी दीजिए।
आजचा कार्यक्रम आहे म्हणजे माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर वडिलांची आठवण म्हणून आपण मुलगा या नात्याने काहीतरी देणं लागतो किंवा त्यांच्या उपकारातून उत्तरायी तर आपण होऊ शकत नाही मुलगा या नात्यानं, म्हणून आम्ही ठरवलं की काय करता येईल, म्हणून वडिलांची आठवण म्हणून आम्ही त्यांच्या स्मरणार्थ ही मंदिराची उभारणी केली आणि त्या मंदिरामध्ये जगाची माऊली संत ज्ञानेश्वर, विघ्नहर्ता गणपती बाप्पा आणि हनुमंतराय या देवतांची स्थापना केलेली आहे. आणि ती स्थापना दोन हजार चौदा रोजी वारकऱ्यांची अतिशय महत्त्वाची मानली जाणारी वारी म्हणजे कार्तिकी वारी, आणि त्या कार्तिकी वारीच्या शुभमुहूर्तावर माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या तिथीचं औचित्य साधून या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आणि त्या दिवसापासून तर आज तागायत म्हणजे दोन हजार चौदापासून तर आजपर्यंत म्हणजे आज त्या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा आहे आणि तो सोहळा मोठ्या आनंदाने सर्व हरिपाठ मंडळ, भजनी मंडळ, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ यांच्या सर्वांच्या सहकार्याने संपन्न होत असतो. आणि याच कार्यक्रमामध्ये अशी आमची संकल्पना झाली की बाबा ज्या गुरूंकडनं आम्ही अनुग्रह घेतला त्या गुरूंची आठवण दर दिवसाला येते, परंतु गुरुजी आमचे देवाच्या आळंदी या ठिकाणी राहत आहेत, म्हणजे पुणे जिल्ह्यात, पण त्या ठिकाणी आपण गुरुपूजनाला जात नाही. तर या योगानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं तो गुरुपूजन सोहळासुद्धा आम्ही या ठिकाणी आयोजित केला आणि तो आज गुरुपूजन सोहळा संपन्न झालेला आहे.
आ, इस बीच आप क्या क्या प्रोग्राम करते हैं? शायद पालकी वगैरह ये सब भी आप।
या सोहळ्यानिमित्त सकाळी श्रींचा अभिषेक होतो, त्याच्यानंतर काकडा भजन केला जातो आणि नंतर हा गुरुपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि यानंतर श्रीराम प्रासादिक भजन मंडळ यांचं भजन होणार आहे. तदनंतर पावणे पाच ते पावणे सात या वेळेमध्ये पालखी सोहळा होणार आहे आणि तदनंतर सात ते नऊमध्ये हरिभक्तीपरायण आमच्या भागातील एक ज्वलंत हिंदुत्ववादी ज्यांचे विचार आहेत असे महान महाराज हरिभक्तीपरायण निश्चिते महाराज पाषाणे यांचं या ठिकाणी कीर्तन होणार आहे. आणि तदनंतर जागर भजन आपल्या गुरुजन मंडळी यांच्यामध्ये प्रेममूर्ती म्हणून ज्यांचं नाव आहे जयेश महाराज कराळे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर पाटील सोनाळे आणि त्यांचे सर्व भजनी सहकारी यांचं जागर भजन या ठिकाणी होईल. गुरुजी दूर राहत असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी गुरुपौर्णिमेला जाऊ शकत नाही, तरी ती संकल्पना आमच्या आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज म्हात्रे आणि अंकुश महाराज पाटील आम्ही ठरवलं की बाबा असा असा गुरुपूजन सोहळा करायचा आहे किंवा आपण करूया. त्यांनी होकार दिला आणि सर्व शिष्यगणांना आम्ही आमंत्रित केलं आणि हा गुरुपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. जीवनामध्ये आपण यशस्वी शिखरावर जर जायचं असेल तर सर्वात महत्त्व म्हणजे त्याचे आईवडील, त्याच्यानंतर गुरु, गावची ग्रामदेवता, ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. यांचा जर कृपा आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये असेल तर ती व्यक्ती कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहणार नाही असे शास्त्र सांगते. या न्यायानं गुरु हा संत कुळीचा राजा आहे आणि याचं भान राखून आम्ही हा गुरुपूजन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या सोहळ्यामध्ये सर्व शिष्यगणांनी, गावातील सर्व महिलांनी अगदी आनंदाने गुरुजींच्या दर्शनाचा लाभ झाला. मी या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं मनापासून मी आभार मानतो. जय श्री.